मित्रांनो, आता दहावी, I T I आणि बारावी पास विद्यार्थ्यांसाठी इंडियन आर्मीच्या ईएमई मध्ये भरती निघाली आहे आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर यामध्ये सर्वात आधी समजून घ्या की ईएमई म्हणजे काय. तर ईएमई म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिकल इंजिनियर्स आणि हा इंडियन आर्मीचा खूप महत्वाचा भाग आहे, जो इंडियन आर्मीची उपकरणे, यंत्रसामग्री आणि वाहनांची देखभाल आणि दुरुस्ती करतो आणि त्यासोबत त्यांना टेक्निकल सपोर्ट सुद्धा प्रोव्हाइड करतो. तर या भरतीमध्ये एकूण जागा आहेत सहाशे पंचवीस आणि एकूण पद आहेत पंचवीस. त्यामध्ये फार्मासिस्ट पासून तर एम टी एस पर्यंतही पद आहेत. तर या पंचवीस पदांसाठी शिक्षण पात्रता ही दहावी, I T I आणि बारावी पास विद्यार्थी याला अर्ज करू शकतात. पण प्रत्येक पदानुसार शिक्षण पात्रता ही वेगवेगळी, जी खाली कॅप्शनमध्ये पदानुसार मी सविस्तरपणे दिलेली आहे. आणि यामध्ये काही पदांसाठी शिक्षण पात्रता बारावी pass plus I T I पाहिजे, काही पदांसाठी दहावी pass plus I T I पाहिजे, काही पदांसाठी दहावी pass plus I T I plus अनुभव पाहिजे आणि काही पदांसाठी दहावी पास प्लस तुमच्याकडे जड वाहन चालवण्याचा अनुभव आणि प्रमाणपत्र पाहिजे. आणि पदानुसार सविस्तर शिक्षण पात्रता मी खाली कॅप्शनमध्ये दिलेली आहे, ती नीट वाचून घ्या. आणि आपल्या Naukrivalaa डॉट कॉम या वेबसाईटला तर सविस्तर माहिती मी दिलेलीच आहे. आता या भरतीमध्ये पगार किती असणार आहे? तर यामध्ये तुम्हाला पगार हा लेवल वन साठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे रुपये प्रति महिना असेल. त्यानंतर लेवल टू साठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये प्रति महिना असेल आणि लेवल फाईव्ह साठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये प्रति महिनापर्यंत असेल. त्यानंतर या भरतीसाठी वयोमर्यादा ही सामान्य उमेदवारांसाठी अठरा ते पंचवीस वर्ष असेल. त्यानंतर फायर इंजिन ड्रायव्हर पदासाठी अठरा ते तीस वर्ष असेल. त्यानंतर यामध्ये ओबीसी साठी तीन वर्ष सूट मिळेल आणि एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट मिळेल. त्यानंतर दिव्यांगांसाठी दहा वर्ष सूट मिळेल. एस सी एस टी मध्ये दिव्यांग असेल तर पंधरा वर्ष सूट मिळेल. ओबीसी मध्ये दिव्यांग असेल तर तेरा वर्ष सूट मिळेल. आता या भरतीचे सिलेक्शन प्रोसेस नीट समजून घ्या. तर या भरतीच्या सर्व पदांसाठी एक लेखी परीक्षा होईल दीडशे गुणांची. त्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल दोन तास आणि त्यामध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा केले जातील. आणि या परीक्षेचे विषय असतील सामान्य ज्ञान, सामान्य बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि गणिती क्षमता, त्यानंतर संबंधित ट्रेडचे तांत्रिक ज्ञान. आणि यामध्ये ज्यांचे ट्रेडचे पद असतील त्यांच्यासाठीच फक्त संबंधित ट्रेडचे तांत्रिक ज्ञान हा विषय असेल. ती परीक्षा पास झाल्यानंतर शारीरिक चाचणी होईल आणि शारीरिक चाचणी फक्त फायरमन आणि फायर इंजिन ड्रायव्हर या पदासाठीच होईल. यामध्ये तुम्हाला सर्वात आधी त्रेसष्ट पॉईंट पाच किलो वजन उचलून एकशे त्र्याऐंशी मीटर चालायचं आहे. त्यानंतर दोन पॉईंट सात मीटरची लांब उडी मारायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन मीटर उंच दोरीवर चढायचं आहे. त्यानंतर जे ट्रेडवाले पदे असतील त्यांच्यासाठी संबंधित ट्रेडमधील कौशल्य चाचणी होईल आणि हे सर्व पास झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. आणि लक्षात ठेवा की या भरतीला ऑनलाईन प्रोसेस नाहीये, तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने म्हणजे पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. तर पोस्टाने पाठवायच्या अर्जासोबत तुम्हाला एक कागदपत्र लागतील. पहिले म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्र, त्यानंतर ओळखपत्र जसं की आधार कार्ड वगैरे, त्यानंतर जात प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचे दोन पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर स्वतःचा पत्ता असलेला लिफाफा. आणि पोस्टाने तो अर्ज कोणत्या पत्त्यावर पाठवायचा आहे तर प्रत्येक पदासाठी भरतीच्या पीडीएफ मध्ये पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावरच तुम्हाला तो अर्ज पाठवायचा आहे. तर तुम्हाला या भरतीची पीडीएफ आणि भरतीची इतर सविस्तर माहिती आपल्या Naukrivalaa डॉट कॉम वेबसाईटला बघायला मिळून जाईल. आपल्या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पोस्टाने अर्ज पाठवायची मुदत ही आता फक्त एकवीस दिवस आहे, म्हणजे तुम्हाला एकवीस दिवसाच्या आतमध्येच पोस्टाने अर्ज पाठवावा लागेल. आणि लक्षात ठेवा की एका उमेदवाराला फक्त एका ट्रेडसाठीच अर्ज करता येईल. आणि या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला भारतातील कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग दिली जाणार आहे. तर इंडियन आर्मीमध्ये जायची सर्व दहावी, I T आणि बारावी पास विद्यार्थ्यांसाठी खूपच मोठी संधी, अजिबात सोडू नका. लवकरात लवकर अर्ज करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. आणि सोबत ते बेल आयकॉन नक्की प्रेस करून घ्या, कारण की जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल म्हणजे तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि जर तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या भरतीची माहिती पाहिजे ते कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.